नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कपात करण्यात आली आहे. एक प्रकारे नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना गिफ्ट मिळाले. एक जानेवारीपासून तेल विपणन कंपन्यांनी व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये कपात करण्यात आली आहे. मागील पाच महिन्यांपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये वाढ करण्यात आली होती, पण सरत्या वर्षाला निरोप दिल्यानंतर नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये घट करण्यात आली आहे. नववर्षानिमित्त देशवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. एल पी जी व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीमध्ये चौदा पॉईंट पन्नास रुपयांची घट झाली आहे. एकोणवीस किलो एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये चौदा पॉईंट पन्नास रुपये कपात करण्यात आली आहे, तर चौदा किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल झाला नाही आहे. मागील आठ महिन्यांपासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीचे दर हे स्थिर आहेत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.